नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्याचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सातपूर आयटीआयच्या माजी प्राचार्यांचा कारनामा, बनावट बिले सादर करत केला लाखोंचा घोटाळा. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील तत्कालीन प्रभारी प्राचार्याने बनावट बिले सादर करून एकोणावीस लाख रुपयांचा घोटाळा केलाय. याबाबत सातपूर पोलीस ठाण्यात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने प्राचार्यसह त्याच्या दोन वेंटेरवर गुन्हा दाखल केला असून त्यांना लवकरच अटक होण्याची शक्यता आहे. वसतिगृहासाठी लागणाऱ्या साहित्याची मागणी करून ते खरेदी न करता फक्त बिले सादर करून ती पटवून संशयितांनी भ्रष्टाचार केल्याचं एसीबीने फिर्यादीत नमूद केलं. सुभाष मारुती कदम असं तत्कालीन प्रभारी प्राचार्याचं नाव असून तो सन दोन हजार सतरा ते दोन हजार अठरा या कालावधीत सातपूर I T I येथे कार्यरत होता. तर कदमला साहित्य पुरवठा करणाऱ्या गेटवे सिस्टीमचे संचालक रोशन बदान आणि गोकुळ पुरकर व इतरांची चौकशी लवकरच सुरू होणार आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे काही दिवसांपूर्वी सातपूर I T I मार्फत वसतिगृहातील साहित्याच्या खरेदीत कदम यांनी झोल केल्याचा तक्रार अर्ज प्राप्त झाला होता. या अर्जाची दखल घेऊन एसीबीच्या पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांनी पोलीस उपअधीक्षक अनिल बडगुजर, वैशाली पाटील आणि नरेंद्र पवार यांना तपास करून सखोल तपास करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार पथकाने तक्रारीचा तपास केला असता सुभाष कदम आणि केंद्र शासनाच्या जेम जेईएम पोर्टलवर नोंदणी केलेल्या साहित्याचे गेटवे सिस्टीमचे संचालक आणि पुरवठादार रोशन बदान आणि गोकुळ पुरकर यांच्यातील आर्थिक व्यवहार संशयास्पद आढळून आले. तर यात बनावट बिले तयार करून ती मंजूर केल्याचं आढळून आलंय. त्यानुसार पुरावे मिळाल्यावर उपअधीक्षक वैशाली पाटील यांनी सातपूर पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली. त्यानुसार संशयितांवर आर्थिक अनियमितता, शासनाच्या रकमेचा अपहार, फसवणूक आणि भ्रष्टाचाराचा गुन्हा नोंदविलाय. सुभाष कदम याने प्राचार्य पदाचा गैरवापर करून शासकीय संकेताप्रमाणे काम न करता मनमानी केली आहे. I T आयच्या अखत्यारीतील वसतिगृहात खुर्च्या, लाकडी व लोखंडी पलंग, कॉट, चादर, उशी व इतर साहित्य मागवण्यासाठी कदम यांनी बधान व पुरकर यांच्या मदतीने केंद्राच्या जेम पोर्टलवर खरेदी प्रक्रिया पूर्ण केल्याचं दाखविलंय. बधान व पुरकर यांनी स्पेसिफिकेशन प्रमाणे साहित्याचा पुरवठा केला नसतानाही कदम यांनी ही बाब माहिती असतानाही संगनमत करून त्यांचा फायदा करून शासनाच्या एकोणावीस लाख तेहतीस हजारांचा अपहार केलाय. तपास उपअधीक्षक बडगुजर करीत आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.